नमस्कार मंडळी, मी पूनम NewsUncutमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत पुणे जवळच्या एका लपलेल्या रत्नाकडे, म्हणजेच कळंगा किल्ल्याकडे. हा किल्ला फारसा प्रसिद्ध नाही, पण त्याचा इतिहास, श्रद्धा आणि साहसाची गंमत अनुभवायला नक्कीच हवी. कारण हा किल्ला जुन्या शिलालेख, प्राचीन रचना आणि निसर्गरम्य शिखराकडे येणाऱ्या प्रत्येक ट्रेकरसाठी खास आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. कळंगा किल्ला जो सतराव्या शतकातील पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरापासून सुमारे चाळीस ते पन्नास किलोमीटर जुना किल्ला आहे. स्थानीय कथेनुसार या किल्ल्यावर मराठा सरदारांनी रणनीतीसाठी मोर्चे लावले होते आणि संरक्षणासाठी गडबंदी केली होती. मात्र किल्ल्यावरील शिलालेख आणि प्राचीन रचना अजूनही आपल्याला त्या काळातील जीवनशैली, सैन्य व्यवस्था आणि धार्मिक श्रद्धा जाणवून देतात. पण इतिहासप्रेमींना हे ठिकाण विचार करायला लावणारं आणि शिकवणारा अनुभव आहे. या किल्ल्याचा ट्रेक जर जाणून घ्यायचा म्हटलं तर किल्ल्याचा ट्रेक सहज ते मध्यम अवघड आहे आणि निसर्गप्रेमींना खास अनुभवही देत असतो. मार्गावर उंच झाडं, झरे आणि निसर्गरम्य दृश्य आहेत, जिथून पुण्यातील परिसराचा विहंगम दृश्य दिसतं. आणि स्थानिक ट्रेकर्स सांगतात की ट्रेक करताना तुम्ही फक्त शरीर नाही तर मन आणि आत्म्याचाही व्यायाम करता. मात्र शिखरावर पोहोचल्यानंतर ऐतिहासिक शिलालेख आणि जुने मंदिर भेटतात, जे ट्रेकला अजूनही अर्थपूर्ण करतात. किल्ल्यावरील छोट्या प्राचीन मंदिरांमुळे येथील धार्मिक श्रद्धा आणि इतिहास अनुभवायला नक्कीच मिळतो. लोकांचा विश्वास असा आहे की किल्ला फक्त युद्धासाठी नव्हता, तर येथील साधू आणि भक्त ध्यान आणि पूजा करण्यासाठीही होता. कारण हा अनुभव फक्त दृश्यांचा नाही, तर मनाला शांती देणारा आणि अंतःकरणाला स्पर्श करणारा आहे. मात्र मंडळी, एक गोष्ट खरी आहे की कळंगा किल्ला हा फक्त ट्रेक नाही, तर मनाला शांती देणारे आणि श्रद्धेला स्पर्श करणारं ठिकाण आहे, जिथे जुने शिलालेख, मंदिर आणि निसर्ग आपल्याला आठवण करून देतात की इतिहास आणि श्रद्धा अजूनही जिवंत आहे. तर मग प्रेक्षक हो, तुम्ही पुण्यात या किल्ल्याची सर केली का? तुम्हाला काय अनुभव आलेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.